Salah <laughs> salah Salah. महाबळेश्वरमध्ये पहिल्यांदा महापर्यटन महोत्सव आयोजित केला आहे खरं म्हणजे पर्यटकांमध्ये उत्साह आहे उत्साहाचं वातावरण दुसरीकडे पाहतो आहे आणि मगाशी आम्ही कुठे त्या आपलं खाद्य फूड फेस्टिवल फूड फेस्टिवल तर तिथे खरं म्हणजे लोकल जे फूड आहे मिलेटमध्ये बनवलेल्या वस्तू आहेत खूप घरगुती वस्तू आहेत आणि अनेक वस्तू आयुर्वेदिक इथल्याच झाडपाल्यापासून बनवलेल्या पाहायला मिळाल्या वेगवेगळ्या पदार्थ खाद्यपदार्थ वेगवेगळ्या प्रकारचे आणि बचत गट आहे त्या बचत गटांनी खूप चांगलं त्या ठिकाणी त्या फूड फेस्टिवलमध्ये सहभाग घेतला आहे आणि त्यांना खरं म्हणजे एक मोठा प्लॅटफॉर्म मिळालेला आहे आणि या तीन दिवसामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पर्यटक येत आहेत आता तिथं गेल्यानंतर गर्दी होती आता संध्याकाळी सकाळी खूप हवयाची गर्दी होईल आणि प्रत्येक पदार्थाची त्यांना चव चाकता येईल तिसरं आता आपण इथे पाहतो या सर्व बोटिंगमध्ये जिथे देखील मोठ्या प्रमाणावर पर्यटक आहेत आणि आता या नवीन जो कन्सर्प्ट त्यांनी केला आहे की बोटीमध्ये मार्केट तो देखील एक वेगळा कन्सर्प्ट आणि एक वेगळा अनुभव आहे त्याचबरोबर आता आपलं इथं लेझर शो आहे लेझर शो इथं होईल आणि किल्ल्यांचं प्रदर्शन आहे प्रदर्शन आहे त्याचबरोबर हेलिकॉप्टरने राईड पण होती आहे हवाई राईडचा देखील अनुभव पर्यटकांना मिळतो आहे असं एक सगळ्याच प्रकारच्या या ठिकाणी पर्यटकांना आनंद देणाऱ्या बाबी या ठिकाणी हे केलेलं आहे मला वाटतं याला खूप मोठा रिस्पॉन्स त्या ठिकाणी मिळतोय आणि टेंट सिटी पण आहे टेंट सिटी देखील त्याचं देखील मला वाटतं बुकिंग सगळं झालं आहे आणि सत्याऐ पहिल्याच दिवशी हो सत्याऐंशी पैकी पहिल्याच दिवशी म्हणजे या मला वाटतं तीन दिवस कमी पडतील तुम्हाला पुढच्या वेळेस आणखी मोठा महापर्यटन महोत्सव आयोजित करावा लागेल जेणेकरून स्थानिक लोकांना याच्यामध्ये एक प्लॅटफॉर्म मिळतो स्थानिक लोकांना रोजगार मिळतो आणि जे पर्यटक आहेत त्यांना वेगवेगळ्या पदार्थांचा वेगवेगळ्या वस्तूंचा या ठिकाणी खरेदी करता येते त्यामुळे अशा प्रकारचे महापर्यटन उत्सव वेगवेगळ्या ठिकाणी आयोजित केले पाहिजेत आमचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांचा फार पुढाकार यामध्ये होता आणि ते देखील उत्साही आहेत आणि उत्साहामध्ये त्यांनी हा महापर्यटन उत्सव आयोजित केलेला आहे आणि सर्वच विभागांनी त्यांना यामध्ये सहकार्य केलेलं आहे त्यामुळे खऱ्या अर्थाने हा मर महापर्यटन उत्सव त्याची आज सुरुवात होईल आणि चार तारखेला मान्य मुख्यमंत्री यांच्या हस्ते त्याचा समारोप होईल त्यामुळे तीन दिवस खरं म्हणजे हे आज उद्या आज उद्या आणि परवा एक सगळेच पर्यटक त्याचा आनंद घेतील पण मला वाटतं तुमचा पर्यटन महोत्सव चार तारखेला समारोप झाला तरी लोकांमध्ये एक त्याची एक उत्कंठा की वाढवला पाहिजे वाढवला पाहिजे असं नक्की बोलतील तर तुम्हाला पुढचा महोत्सव जो आहे तो जास्त दिवसाचा ठेवावा लागेल आणि मी कलेक्टर आणि शिओनं देखील सूचना केली पालकमंत्री Uh, त्याचं कॉर्डिनेट करतील uh, की जे आपले महिला बचत गट आहेत त्या mm. महिला बचत गटांना हे mm. uh, त्यांचे पदार्थ जे आहेत त्यांच्या वस्तू mm. त्याचं ब्रँडिंग आणि मार्केटिंग करण्यासाठी आपण जिल्हा नियोजनच्या माध्यमातून त्यांना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला तर म्हणजे uh, एक मोक्याच्या जागेवर uh, आपण इन्फ्रास्ट्रक्चर उभं करून दिलं आणि रोटेशनमध्ये आपण त्यांना महिला बचत गटांना त्यांचे त्यांचे पदार्थ आता बघितले पदार्थ की अरे वेगवेगळे एकदम म्हणजे खूप चांगले पदार्थ आणि वस्तू या ठिकाणी त्या फूड फेस्टिवलमध्ये पाहायला मिळाल्या तर लोकांनाही त्याचा आनंद मिळेल आणि जे घरगुती बनवलेलं आणि ऑरगॅनिक सेंद्रिय या सगळ्या वस्तू त्यांना खरेदी करता येतील Uh, काही औषधी देखील वनस्पतींच्या माध्यमातून दे या काही प्रॉडक्ट आहेत त्यामुळे त्यांचं कायमस्वरूपी आपल्याला या महिला बचत गटांना यामध्ये रोजगार देत आहे त्यामुळे नक्कीच मी या महाबळेश्वर महापर्यटन महोत्सवाला आठवट खूप खूप शुभेच्छा देतो आणि मग कोणकोण कौन आहे तुमच्यामध्ये एम टी डी सी एम टी डी सी माझा नाही एम टी डी सी आणि बाकी आपले लोकल प्रशासन स्थानिक प्रशासन प्रशासन एस पी आणि सगळी फॉरेस्टचे अधिकारी सगळेच विभाग यामध्ये सहभागी झालेले आहेत या सगळ्यांचंच अभिनंदन करायला पाहिजे hmm. आणि उमेदचा देखील मोठा सहभाग hmm. यामध्ये आहे hmm. so, hmm. त्यांना देखील शुभेच्छा द्यायला पाहिजे कारण पाहिल्यानंतर hmm. एक वेगळा अनुभव पर्यटकांना यामध्ये होतो तसाच आणि अशी मागणी स्थानिकांकडून कारण त्या ठिकाणचं पर्यटन सुद्धा यामुळे वाढेल असं त्यांचं म्हणजे त्याच्या बाबतीत देखील मगाशी आमची चर्चा झाली पालकमंत्री जिल्हाधिकारी आणि इतर अधिकाऱ्यांच्या बरोबर दुसरा जो महोत्सव आहे तो महोत्सव खाली तापोळ्यापासून म्हणजे इथूनच सुरू होईल पण खाली अगदी कांदाटखोऱ्यामध्ये तो पर्यटन महोत्सव झाला तर मोठ्या प्रमाणावर तिकडे त्या भागातल्या लोकांना आपले जे काही प्रॉडक्ट आहे